मला वाटतं पंधरा दिवस हे लोक काही जेवलेच नव्हते का काय माहीत बुवा. वीस मिनटं झाले तरी लोक उठा सुद्धा तयार नाही. मी एवढा कंटाळून गेलो होतो, काय कर. मी नेमकं नाशिकला कामासाठी आलो होतो आणि घरी चाललो होतो, तर नेमकं आर रस्त्यात लीलावतीला लग्न होतं. शुभम भाऊला म्हणलं पहिली गाडी लाव आणि जेवायला जाऊ, गुलाबजाम खाऊनच येऊ. तसं बाहेर जायचंच नाही म्हणलो, गुलाबजाम खायचेच आज.
इथं लीलावती लॉन्स आहे, इथं लग्न चालू आहे. आपला विचार चालाय पंगत जोडायला जायचं. चला तर मग बघू. आपण एकदम कपडे बिपडे ओके मध्ये घातले, पण जाऊच पंगत जोडून गुलाबजाम खाऊनच येऊ थोडी.
मी जेवायला तर चाललोय, पण मला एकच भीती होती यार, कोणी मला ओळखलं ना तर विषय होऊन जाईल. चाला म्हणलो आता काय हो, पण मग गुलाबजाम सोडायचे नाही म्हणलो. पंगत जोडे आणि लग्न जोडेचा अध्यक्ष आहे आपण, काही झालं तर सुट्टी द्यायची नाही गुलाबजामला. पण बरं झालं कोणी ओळखलंच नाही. शुभमला म्हणलो चाल पटकन आता.
नमस्कार मित्रांनो, आपण इथं बसलो होतो पण आपली जागा इथं बुक नाही झाली. आता आपल्याला उठायची पाळी येऊ राहिली, काय करणार आता? जेवायला सुद्धा आपल्याला जागा भेटू राहिली नाही. बघू आपण आता काहीतरी करायला लागल.
कर ना बर.
चाल तुम्हाला सांगतो पूर्ण व्हिडिओ.
वीस मिनटं लोकांच्या मागे उभा राहून जागा मिळवणे म्हणजे काय. पंगत जोडे लग्न जोडेचा अध्यक्ष आहे मी. जिथं लग्न तिथं अमोल हजर, ते कुठे असो. आपला विषय हाड आहे, गुलाबजाम खायचा राड आहे. पाच गुलाबजाम झाले, आता सातवं. अर पोटाचा नाद नाही करायचा, पोट एवढं भरले का प्रमाणाच्या पंधरा गुलाबजाम काढले. विषय का भाऊ, नाद नाही करायचा आपला. जिथं लग्न तिथं अमोल हजर. बाई फुल खुश आहे आता.
आम्ही पंगत जोडे, आम्ही कुठं पण राहतो.
तुमचं लग्न असेल तर आमंत्रण द्या.
तुमचं पण असेल कुठं तर आम्ही नक्की येऊ. पंग नक्की येणार आम्ही. अं, आमंत्रण दिलं नाही तरी आम्ही पंगत जोडाय नक्की येतो.
आमंत्रण द्या म्हणा फक्त.
पंगत जोडे लग्न जोडे. आता आमचं झालंय, आता लय विषय हाड केलाय.
नाही काय होता.